सुटला गाडी क्रमांक या मैदानातील त्रेचाळीस सुटला आणि त्रेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालली. पाच गाड्या आणि पाच जणात लढत चालू. कोण होतोय सेमीला पात्र? पलीकडे पाचवडकर अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला ताप टाकला.
गाडी क्रमांक त्रेचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी कुमारी दुर्वा सचिन से ढेरे वरकुडे मलवडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यामध्ये बसल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. वळवा चव्वेचाळ एक लाख कैलास शंकर तातोबा पाटील यांच्या स्मारकात राजाराम शंकर पाटील झरे. दोरा किसनदेव प्रसन्न देवांचा सचिन गाळे गाळेवाडी. तीन वती शिवाजी महादेव पाटील पारेकरवाडी झरे. चार वती नागवा प्रसन्न शिवसंग्राम वामन हरकर. पाच होते कुमारी स्वरा बालाजी घोडके. सहा होते सात फाउंडेशन तोंडोली. सात होते विष्णू रप्पन यांचा आदत किंगर.